नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज जेव्हा आम्ही कमळेश्वर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी आलो होतो तर आम्हाला मंदिराच्या परिसरातील जे प्राचीन पाण्याचे कुंड आहे त्या कुंडामध्ये नागदेवताचे दर्शन झाले होते. ह्या नागाबद्दल असे ऐकण्यात आलं की फार वर्षापासून हा नाग इथेच असतो. ह्याच पाण्याच्या कुंडामध्ये तो नेहमी दिसतो. त्याचे मन झाले पाण्याच्या कुंडावरती पायऱ्यावरती येऊन तो बसून राहतो तासोन तास आणि त्याची इच्छा झाली तो पाण्यात परत चालल्या जातो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.